जय संविधान. सर्वप्रथम विद्यमान केंद्र सरकारने जो सुप्रीम कोर्टाद्वारे निर्णय घेतलेला आहे एस सी आणि एस टी आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा, हा निर्णय घेणे म्हणजे भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा अपमान आहे. तर त्वरित ह्या केंद्र सरकारने हा निर्णय मागे घेतला पाहिजे, कारण हा आरक्षण हे एस सी एस टी ओबीसीचा हक्क आहे, हे भीक नाही आहे. जो मागच्या काळामध्ये जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधानामध्ये याची तरतूद केलेली आहे. तर ह्या तरतुदीला वगळण्याचं काही पण कारण नाही आहे. त्यासाठी हा विशाल जनसमुदाय इथं आलेला आहे. त्याच प्रकारे हा विद्यमान केंद्र सरकारने, रंगा बिर्ला सरकारने प्रत्येक विश्वविद्यालयामध्ये आर एस एसचे माणसं भरलेले आहे, त्याच्यात पण यांनी आरक्षण संपवलेलं आहे. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये पण एक पण जास्तीत जास्त यांनी एकच वर्गाचे न्यायाधीशांचा भरणा केलेला आहे, तिथे पण एस सी एस टी लोकांचा काहीच अंतर्भाव नाही आहे. तर अशा प्रकारे दोन हजार चौदा पासून भारतीय संविधानाला ओरड बनण्याचा कार्यक्रम यांनी एक कलमी कार्यक्रम चालू केलेला आहे. जे पंतप्रधान त्या पाया पडतात संसदेमध्ये जाण्याचे सर्व त्यांचं ढोंग आहे. नागपूरमधून जे त्याला आर एस एस आदेश देतात त्याच प्रकारे यांचा हा कार्यक्रम चालू आहे. जर तुम्ही हे आरक्षण उपवर्गीकरण मागं नाही घेतलं तर ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये आग लागली आहे तीच आग या भारत देशामध्ये लागल्याशिवाय राहणार नाही. जय संविधान, जय संविधान.